हॅलो, हा बाबाजी बोलतोय. हा ते डेअरीच्या त्या दुधाच तेवढं बघा तुम्ही मग. हा ते पेमेंट पटपटा करीत जा. हा लोक बॉम्बलाय लागले ती. हा हा चालतंय चालतंय. हा
राम राम सरपंच.
राम राम.
काय चाललंय?
काय नाही बुवा, निवांत आता.
हा होय, कामधंदा?
काम धंदा आता तुमचं करायचं वय का आमचं करायचं वय? हा हायला.
काम होतं तुमच्याकडे म्हणून आलतो.
काय पैसे बिशे पाहिजे काय?
नाही पैसे नाही पाहिजे, पैसे लई आहेत आपल्याकडे.
हा, लागत असलं सांगायचं बिनधास्त, घाबरायचं नाही. मला काय काम होतं?
काम होतं थोडं थोडं प्रायव्हेट काम होतं.
प्रायव्हेट हाय की इथं दोघंच आहे आपण, बोला ना काय त्याला.
ते तुमच्या पोरीला एक स्थळ आणलं होतं.
हायला. आम्ही बी केलतीच बरं का आता बघाय सुरुवात.
हां हां.
म्हणलं उरकून टाकले लवकर चांगलं असतंय.
तीच कळालं म्हणून म्हणलं बघावं काय म्हणतात.
हा हा काय पोरगा बिरगा काय कुठलं आहे काय ओळखीतलं?
इथलाच आहे आपल्या गावातला.
गावातलाच आहे होय?
हा, ओळखीचा आहे तुमच्या पण चांगला.
अरे वा, गावातली गावात मग बरं होतं की मग त्याला काय.
हा, काही शेती बीती भरपूर आहे त्याच्याकडं.
हा हा हा. शेती बीती भरपूर आहे का?
हो.
आहे मग तर काय अडचणच नाही. पण अं, थोडं शिक्षण बिक्षण काय चांगलं आहे का?
हा, शिक्षण पण झालेलं आहे. चांगलं नाही पण तरी झालंय.
मग दहावी नापास आहे काय?
नाही नाही, बारावी पर्यंत शिकलेलं आहे.
म्हणजे कमीच म्हणा की सरळ.
पण तेच आता आपल्याकडे गावाकडे काय लागतंय शिकायला.
हा ती बी म्हणा बागायत भागे आपलं किती शिकलं तरी खोरण दांडकं घेऊनच निघणार पोरगे.
हा हा.
हा ती बी खरी.
बाकी काय कमी जास्त झालं तर बघा आहेच की मी मग.
तू अरे शिंगरे एवढूसा तू आणि सरपंचाच्या पोरीला स्थळ आणायला चाललं वय रे? हा
का मी नाही का आणू शकत?
अरे पण तुझं वय काय, आपलं मापात बोलावं जरा.
अहो पण वय झालं म्हणून तर सांगतोय हो मी.
का उग मी बी मागासपासून घेतो ऐकून, आपलं चाललंय चाललंय लागलं वय तुम्ही बाडाय हाणायला.
नसलं ऐका तर जाऊ का मग. एवढं चांगलं स्थळ आणलंय तर तुम्हाला पटा नाही.
आईला आता चांगलं बी स्थळ म्हणतोय का तू. अरे पण पोरगा कोण येतो, नाव बिव सांग जरा. कवर तो आपलं शेंबूड गुतल्यावर आणि फार फार करतो.
मीच आहे.
तू
माझ्या तिच्यावर लय प्रेम आहे आणि आम्ही लय दिवसापासून ओळखतो त्या एकामेकीला.
तुझे
हा.
ते आईचं झुराळ आणि तुझा तिच्यावर प्रेम आहे होय?
हा आहे, तिचं पण आहे.
लका मिशा फुटल्या नाही तर लय मोठा झाला रे तू, प्रेमन बिम करायला लागला. ए सोने इकडे.
बोला.
ते आईला हे काय म्हणतोय?
काय?
हे तुमच्या कॉलेजमध्ये आहे का?
हा.
आणि तुला ओळखतं होय हे?
हा.
आणि हे म्हणते तुझ्याशी लग्न करायचं, तुमचं प्रेम आहे न काय आहे?
माझं नव्हतं तसं काय विचार.
अरे
खोटं खोटं बोलते ती, तुम्हाला घाबरती.
खोटं बोलते खरं बोलते? हे म्हणतोय आमचं प्रेम प्रकरण आहे, लग्न करायचं म्हणतोय.
हा मग लग्न करायचं म्हणल्यावर काय झालं?
हा मग लग्न करायचंय
कुणाला?
त्याला करायचंय माझ्याशी.
पण कुणाशी?
कुणाशी काय, तुझ्याशी करायचं म्हणतोय.
माझ्याशी?
आणि मग
चालतंय की मग.
चालतंय की मग, चला मग लग्न करू. माझ्याशी लग्न नाही करायचं, तुझ्याशी म्हणतोय त्यो.
हा मग करायचंच होतं ना लग्न, मग कुणाशी केलं तरी काय तवा.
म्हणजे तुझी तयारी आहे म्हणायचं याच्याशी लग्न करायला? हा
हा.
यायला चांगलीच मोठी झालाय तुम्ही पोरण, काय परस्पर ठरवता काय?
परस्पर नाही, पण म्हणलं सांगावा.
हा तेवढं बरं गेलो तुम्ही, आमच्या पैसे झाला चार ठिकाणी बुकत नाही हिंडला. एक काम कर, तो आई बापाला दे पाठवून, घेतो बोलून त्यांच्याशी मी, कळलं का?
जमन.
हा लय मोठं झाल्यावर नका बोलत जाऊ आमच्याशी, जरा मान मर्यादा ठेवा. अंड्यातून बाहेर नाही पडला लागला का वळावळा करायला लगेच. एक काम करा, तुझ्या आई वडिलांना घेऊन ये. आणि हल्ली जे प्रेम प्रकरण बघतोय आम्ही, त्यापेक्षा हे तुम्ही चांगलं केलं, मोठ्या माणसाच्या कानावर घातली. आई वडिलांना पाठवून दे तुझ्या, घेतो बोलून त्यांच्याशी. हा
हा, संध्याकाळी पाठवतो.
हा असं जमाय जोगं तर काय तुमच्या पोरांच्या पुढे आहे का आम्ही? या मग, काय चांगलं कॉलेज झालंय तुमचं बी आता, जावा.
अशी कधी हिंमत यायची.
खायला का लग्न जमी त्यात पोरवी. आमच्या वेळी असं नव्हतं, बायको काळी का गोरी ते बघाय नव्हतं भेटत.